नमस्कार. नांथे येथे विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न. जाणून घेऊया सविस्तर माहिती. नांथे ग्रामपंचायतीचे युवा नेतृत्व नेपालसिंग राजपूत यांच्या प्रयत्नांनी नांथे ग्रामपंचायत अंतर्गत 1 कोटी 83 लाख रुपये निधी असलेल्या विविध विकास कामांचा शुभारंभ उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. महाराष्ट्रातून सर्वाधिक मतांनी निवडून आलेले शिरपूर तालुक्याचे आमदार काशीराम पावरा तसेच तालुक्याचे युवा नेते व उद्योजक चिंतनभाई पटेल यांच्या शुभहस्ते विकास कामांचे उद्घाटन करण्यात आले. आमदार अमरीशभाई पटेल यांच्या निधीतून ग्रामपंचायत कार्यालय बांधणे, सभागृहाचे बांधकाम करणे, अमरधाम बांधणे, व्यायामशाळेचे बांधकाम करणे, फेवर ब्लॉक बसवणे तसेच शेत शिवारातील रस्त्यांचे खडीकरण करणे या कामांचे उद्घाटनासह जिल्हा परिषदेच्या निधीतून मंजूर असलेल्या अंगणवाडी वर्गाचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी धुळे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष अध्यक्ष देवेंद्र पाटील, शिरपूर मार्केट कमिटीचे माजी चेअरमन नरेंद्रसिंग सिसोदिया, जिल्हा परिषद सदस्य प्राध्यापक संजय पाटील, पंचायत समिती सदस्य जितेंद्रसिंग पवार, नांथे माजी सरपंच महेंद्रसिंग राजपूत, माजी उपसरपंच वासुदेव राजपूत, योगेश बोरसे, भारतीय जनता पार्टी थाळनेर मंडळाचे अध्यक्ष वीरपाल राजपूत, अजेंदे बुद्रुकचे सरपंच संजय भिल्ल, भावेर सरपंच रफिक मौले, तंटामुक्त अध्यक्ष छत्रपाल राजपूत, उदयसिंग राजपूत, रमेश कोळी, घोडसगावचे सरपंच हुकुमचंद गुजर, उपसरपंच पितांबर धनगर, पिंपळे सरपंच पन्नालाल पवार यांची उपस्थिती होती. नांथे ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच नेपालसिंग राजपूत, उपसरपंच प्रदीप राजपूत, ग्रामपंचायत सदस्य जयपाल राजपूत, बालूबाई राजेंद्रसिंग राजपूत, संगीताबाई युवराज सिंग राजपूत, मंगलाबाई सुरेंद्रसिंग राजपूत, सरलाबाई प्रकाशसिंग राजपूत यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले होते. कार्यक्रमास अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, ग्रामस्थ व महिलांची मोठी उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भटेसिंग राजपूत यांनी केले. संपादक योगेश पाटील, वंदे भारत न्यूज अपडेट, शिरपूर.
आज जर बघितलं आपण, शिरपूर तालुका हा विकसित तालुका म्हणून म्हटला जातो. हा कशामुळे म्हटला जातो? आपल्या जिल्ह्याचे नेते माजी शिक्षण मंत्री अमरीशभाई, भूपेश भाईंनी यांनी फार प्रयत्न केलेला आहे.
शिरपूर नगरीची सुधारणा त्यांनी केली हे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, परंतु आमच्या तालुक्याचा ग्रामीण भाग हा सुद्धा सुजलाम सुफलाम झाला पाहिजे या दृष्टिकोनातून आपल्या नेत्यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आपला तालुका हा कृषीप्रधान तालुका आहे. आमच्या शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये पाणी आलं पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी शिरपूर पॅटर्न बंधारेमार्फत कामास सुरुवात केली.